वर्ल्ड हेरिटेज कासपठराला लागलेले बदनामीचे ग्रहण थांबता थांबवेना दारूसह अंमली पदार्थांचे सेवन करत बारवाला साताऱ्यात तर व्हिडिओ व्हायरल झाल्यानं दुडगुस घालत गाड्या फोडल्या डोकी फोडली आणि हत्याराने वार झाले मात्र एवढं सगळं झालं तरी पोलीस घटनास्थळी पोहोचले नाही यामुळे या ठिकाणी झालेली रेव पार्टी पोलिसांच्या आशीर्वादाने झाल्याची परिसरात चर्चा सुरू आहे निसर्गसंपन्न संपन्न घाट ते कास पठार हा परिसर जणू रेड लाईट एरिया झालाय की काय अशी शंका येत आहे रविवारी रात्री एका हॉटेलमध्ये साताऱ्यातील एका कुविख्यात आणि मोक्का फुगलेल्या गुंडाने आपल्या साथीदारांना ही रेव पार्टी अदा केली या पार्टीसाठी दारूसह अंमली पदार्थांचा वापर केल्याचे समजते आहे गुंडांसह वीस सहकारी आणि दहा बारबाला असा लवजमा पहाटेपर्यंत धिंगाणा घातला हॉटेलमध्ये मध्यरात्री लागलेला डीजे काही किलोमीटर अंतरापर्यंत कांठोळ्या हो वाजवत राहतो आणि हा पाहिलाच नाही असेही परिसरातील ग्रामस्था पोलिसांनी अशा प्रवृत्तीच्या हॉटेल मालकांवर कार्यवाही करून संबंधितांवर गुन्हा नोंद करण्याची मागणी परिसरातील नागरिक करत हो आहेत या प्रकरणी जिल्हा पोलीस प्रमुख नेमकं काय म्हणाले पाहूया प्राथमिक माहिती अशी प्राप्त होती आहे की आठ तारखेला मेळा पोलीस अंतर्गत पोलीस स्टेशन अंतर्गत एका हॉटेलमध्ये काही लोकांमध्ये भांडणं झालेली होती त्या ठिकाणी बरेच साक्षीदार आहे असं समजते ह्या सगळ्या बातमी प्राप्त झाल्यानंतर संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना सूचना देण्यात आलेली आहे त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी सातारा यांच्याकडनं ह्या संपूर्ण प्रकरणचा एक अहवाल मागण्यात आलेला आहे याच्यामध्ये संबंधित आरोपींवर कारवाई करण्याची सूचना दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे संबंधित जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे त्याचबरोबर ह्या कारवाईमध्ये आणि संपूर्ण प्रकरणमध्ये जी घडामोडी आहे त्याच्या त्याचा एक सविस्तर अहवाल उपविभागीय पोलीस अधिकारी वाय हे माझ्याकडे सादर करणार आहे आणि ते सादर केल्यानंतर याच्यामध्ये पुढील कारवाई करण्यात का येईल याच्यामध्ये काही महिला बार बाला नाचवल्या गेल्या हा एक प्रकार समोर आला आणि याच्यामध्ये पोलीस बंदोबस्त असल्याची चर्चा होती हे नेमकं काय देत प्रथम असं काही दिसून येत नाही की याच्यामध्ये काय पोलीस बंदोबस्त किंवा पोलिसचा कुणीही याच्यामध्ये होता आ, परंतु जे फोटोज या ठिकाणी देण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये काही असे महिला दिसत आहे त्या बाबतीत देखील उपविभागीय पोलीस अधिकारी वाई हे चौकशी करत आहे त्याचबरोबर प्रभारी मेळा जे आहे त्यांच्या तपासमध्ये देखील या गोष्टींचा ते सखोल तपास करणार आहे आणि संबंधितांवर नक्कीच कारवाई करण्यात येईल त्यामध्ये होते का आणि आता काही ताब्यात काही याच्यामध्ये सर्व जे लोक असतील कोणीही तो असो त्याच्यावर रेकॉर्ड असेल किंवा नसेल त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल